मंचर जिल्हा पुणे येथील कवयित्री शांता शेळके प्रतिष्ठानच्या वतीने आज इस्लामपूर येथील सुप्रसिद्ध शिवशंभू शाहीर माननीय डॉक्टर अरुण घोडके यांनी लिहिलेल्या रयतधारा या चरित्र ग्रंथास अत्यंत मानाचा व प्रतिष्ठेचा कवयित्री शांता शेळके पुरस्कार समारंभाचे प्रमुख पाहुणे साहित्यिक गंगाधर बणबेरे, दंगलकार नितीन चंदन शिवे, सुनील बांगर, दत्ताजी पायगुडे आदी मान्यवरांच्या शुभ हस्ते शाल, श्रीफळ, बुके, मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन यथोचित सन्मानपूर्वक बहाल करण्यात आला. प्राध्यापक डॉक्टर अरुण घोडके आझाद विद्यालय, कासेगाव, तालुका वाळवा येथे प्राध्यापक म्हणून सेवेत आहेत. आजवर छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या जीवन कार्यावर त्यांनी पाच हजाराहून अधिक व्याख्यानं दिली आहेत. त्यांना आजवर सहाशे पन्नासहून अधिक पुरस्कारांनी गौरवून सन्मानित केलं. यावर्षी त्यांच्या रयतधारा ग्रंथात छत्रपती संभाजीनगर येथील मुक्त सृजन साहित्य पत्रिका पुरस्कार, पाटण येथील स्वर्गीय तात्यासाहेब डाकवे साहित्य पुरस्कार, फलटण येथील मानगंगा साहित्य परिषद, शिवाजी कॉलेज सातारा येथे रयत शिक्षण संस्थेच्या वतीने पुरस्कार देऊन सन्मानित केलं. अत्यंत प्रतिष्ठेचा पुरस्कार आज सन्मानपूर्वक पुरस्कार देऊन प्राध्यापक डॉक्टर अरुण घोडके यांना गौरवलं. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.